रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या रुईया कॉलेजमध्ये आहे आणि तिथं आत्ता एक अतिशय दणक्यात एका नवीन मराठी चित्रपटाचं गाणं रिलीज झालं, सुशीला सुजीत, आणि त्याच्या त्या सिनेमाचे दोघं मोठे खांब माझ्याबरोबर आहेत, Prasad Oak आणि स्वप्नील जोशी. महिन्याभरापूर्वी मी आणखी एका सिनेमाच्या वेळी तुम्ही त्या सिनेमावरच ह्या सिनेमाबद्दलही खूप बोलला होतात, तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं काहीतरी जबरदस्त आहे. आणि आज तसंच आम्ही हे गाणं मुलांमध्ये बघितलंय इस्पेशली. तर मला सुरुवात तिथूनच करायची आहे की मराठी तरुण पिढी मराठी चित्रपटाकडे वळत नाहीये त्या तुलनेत, म्हणून सुरुवात तुम्ही इथून केली आहे.
शंभर टक्के अगदी बरोबर आहे. काय आहे की शेवटी कुठलाही चित्रपट चालण्यासाठी आणि निर्माता जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती ऊर्जा आणि अ, प्रेक्षकांचं पाठबळ. आणि वारंवार असं अ, ब- अ, आरडाओरडा कानावर येतो की तरुणाई म- मराठी चित्रपटामध्ये वळत नाही, वळत नाही, वळत नाही. तर मग मग आम्ही विचार केला की मग तरुणाईसाठी आपण काय करतो याचा आधी विचार करूया. आणि मग त्या विचारातनं असं आलं की मग पहिलं गाणं तरुणाईसोबतच आपण प्रकाशित करू. आणि मग या विचारांना अ, चालना देत आज हा निर्णय घेतला आम्ही की रुईया कॉलेजमध्ये सगळ्या तरुण मुला मुलींच्या समोरच गाणं, म्हणजे पहिल्या म्हणजे आपण नाटक केल्यानंतर क- नाटक चालू असताना कशी लगेच रिॲक्शन कळते, तशी गाणं आले आले रिॲक्शन कळेल. आणि पाहिलीस तू काय रिॲक्शन होती. त्यामुळे
काय सांगशील, काय एनर्जी आहे आज, जबरदस्त एनर्जी आहे सगळ्या मुलांमध्ये.
कमाल कमाल. म्हणजे कारण आमच्या असं लक्षात आलं की आजचं मराठी संगीत जे आहे ते लोकांना ऐकायचं, मराठी मुलांना. म्हणजे तांबडी चांबडी त्याचं जिवंत उदाहरण आहे. या गाण्याचा आणि त्या गाण्याचा बाज वेगळा असला तरी तुम्हाला हे सिद्ध झालं की आजच्या पिढीला आवडणारं मराठी म्युझिक आलं तर ते मराठी म्युझिक ऐकतायत.
बर
त्यामुळे आम्हाला असं वाटलं की हे गाणं तसं आहे. त्यामुळे फक्त गाणं बनवण्यात, म्हणजे गाणं बनवतानाही प्रसादने ही खबरदारी घेतली, वरुण मंदार यांनी साऊंडला, की तो आजचा साऊंड वाटला पाहिजे आणि त्याच्या कास्टिंगपर्यंत आम्ही ते पाळण्याचा प्रयत्न केला. म्हणजे चित्रपटात मी आणि सोनाली आहोत, पण तो अट्टहास न करता की आजचे चेहरे, आजचे आजचा आज यंगर ह्याला काय बघायचं काय, कारण मी आणि सोनाली वेगळा एज ग्रुप पडतो. तर ते गश्मीर आणि अमृता, आणि आम्हाला परत म्हणजे प्रसादनी मला आणि सोनालीला कास्ट करून एक इंटरेस्टिंग जोडी आणली नवीन.
अगदी.
इतके वर्ष सोनाली काम करते, इतके वर्ष मी काम करतोय, कधीच आम्ही एकत्र काम केलं नाही. मी आणि प्रसाद एक वेगळी जोडी, इतके वर्ष एक काम करतोय पण एकत्र कधीच काम केलं नाही. तीच शृंखला पुढे नेत गश्मीर आणि अमृता हे गाणं बघितल्यावर आता जे उत्स्फूर्तपणे मीडिया म्हणलं किंवा गश्मीर पण म्हणला की आजपर्यंत का या दोघांना एकत्र गाणं घेतलं नसेल कोणी, हा प्रश्न पडावा इतके चपखल बसतात ते एकमेकांबरोबर जोडी म्हणून. तर इथपर्यंत ती गंमत म्हणजे. आणि त्याच्यात आम्ही हेही प्रयत्न करतोय की ह्याचं प्रमोशनही वेगळ्या पद्धतीने व्हावं. म्हणजे अत्यंत मोठा कॉन्टेंट क्रिएटर आहे जस्ट नील, त्यांनी आणि त्याच्या बायकोनी या गाण्याचा शाउट आउट दिलाय काल, जो आत्ता व्हायरल होतोय सोशल मीडियावर.
बरोबर. वा वा,
सो प्रयत्न हा आहे की ज्या इंटरेस्टिंग जोड्या आहेत, कारण एका जोडी असं नाही, म्हणजे कपल या अर्थाने नाही, पण एक मुलगा एक मुलगी या लॉजिकने हा चित्रपट होतो, त्या लॉजिकने काय काय करता येईल. जसं प्रसाद म्हणलं की आजच्या पिढीला अट्रॅक्ट करायला काय करता येईल, हा म्हणजे ते चित्रपट बघायला येत नाहीत, तर आपण ते यावेत म्हणून काय करूया, हा जेन्युइन प्रयत्न आहे, त्याचं पहिलं पाऊल.
ते सगळं केलंय. त्याचं हे पहिलं पाऊल आहे. पण मला तर आणखीन एक सांग, ह्याचं जे आता तुम्ही गाणं लॉन्च केलं त्याचे जे शब्द आहेत, चिवताई चिवताई दार उघड, म्हणजे कुठल्याही मराठी घरात हा शब्द किंवा हे चार शब्द माहिती नाही असं होणार नाही. अगदी लहान मुलगा जन्माला आल्यापासून त्याला कळायला लागल्यानंतर प्रत्येक आई त्याला ते ऐकवते. मला तुम्हाला विचारायचंय, तुम्ही दोघांनी हे पहिल्यांदा कधी ऐकलेलं आहे? काही तुमची आठवण आहे का?
अरे बापरे, जन हे बघ, नॉर्मली आई जेव्हा मुलाला काही ना काहीतरी भरवत असते आणि तो खात नसतो, जेवत नसतो, तेव्हा मग आई म्हणते मी तुला गोष्ट सांगते एक. मग चिवताई येते, मग ती चिवताई चिवताई दार उघड, मग ती म्हणते थांब माझ्या बाळाला आंघोळ घालतीये, आणि मग त्याच्यात त्या त्या प्रोसेसमध्ये ते बाळ अडकतं आणि मग ते जेव जेवतं. सो थॉट थॉट तोच आहे की चिवताई चिवताई दार उघड या पद्धतीने काहीतरी रंजक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न आहे आणि त्यातनं प्रेक्षकांची भूक भागेल अशी खात्री वाटते.
बरोबर. आणि हे तुम्ही चांगलं कॉईन केलंय, म्हणजे सगळ्या लहान मुलं, तरुण पिढी आणि आत्ताची पुढची पिढी केले, सगळ्यांना कॉईन होईल असं ते गाणं आहे.
आमचा लिरिसिस्ट मंदार चोळकर आणि आमचा म्युझिक डायरेक्टर वरुण लिखते यांनी खूप मेहनत घेतली आणि प्रसादनी त्यांच्याबरोबर बसून प्रत्येक गाण्यावर, चार गाणी चित्रपटात, हळूहळू ते सगळं बाहेर येईलच, पण प्रसादनी या दोघांबरोबर बसून आम्ही टीमनी सगळ्यांनी त्याच्यात इनपुट्स देऊन प्रसादनी त्यांना जी विजन दिली त्या विजनप्रमाणे ही गाणी करण्याचा प्रयत्न केला. आणि ते दोन्ही अत्यंत म्हणजे मंदार काय किंवा वरुण काय त्यांच्याबद्दल आम्ही वेगळं काय बोलायची गरज नाही निर्माते म्हणून किंवा दिग्दर्शक म्हणून. पण तुम्ही म्हणलं तसं की लहान मुलांपासून तरुणांपर्यंत ते अगदी तुम्ही मी आपण सगळे चिवत्या चिवत्या दार उघड म्हणजे हे. आणि जेव्हा चित्रपट लोक बघतील येईल तेव्हा या गाण्याचा अजून जास्त रेलिव्हन्स वाढणार आहे, कारण चिवताय चिवताय दार उघड का म्हणत असतील बरं सुशीला सुजीतच्या निमित्ताने, तर ह्याचं उत्तर तुम्हाला अठरा एप्रिलला मिळणारच आहे, ह्याची मला शंभर टक्के खात्री आहे.
बरोबर. आणि ह्यात आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी घडली आहे की दोन मोठे अभिनेते मराठी चित्रपटात एकत्र दिसणं काय मोठी गोष्ट नाही आहे, ह्याच्या आधी आपण बघितलेत, पण दोन उत्तम अभिनेते, दोन मोठे अभिनेते निर्माते म्हणूनही एकत्र येणं हा तसा रेअर प्रकार आहे.
होय, करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर त्याच्याबद्दल दोघंही बोला, तुमचा अनुभव निर्मितीबद्दलचा.
हां, मला आम्हाला खूप दिवस हे करायचं होतं, पण मग प्रसाद आणि मी रादर जिलबीलाही म्हटलं की आम्हाला खूप दिवस एकमेकांबरोबर काम करायचं होतं, काय कपॅसिटीमध्ये काम करायचं होतं हे दुय्यम होतं, ते सेकंडरी होतं, पण एकत्र करूया यार, एकत्र करूया, पण तसं तसं काहीतरी सुचत नव्हतं. आणि जेव्हा प्रसादनी गोष्ट ऐकवली तेव्हा आम्हाला असं वाटलं की अरे ही गोष्ट आपण सांगितली पाहिजे, कारण सिनेमा बदलतोय, नवीन नवीन गोष्टी सांगितल्या जात आहेत, नवीन नवीन पद्धतीने नॅरेटिव्ह सांगितली जात आहेत.
बर
तर आम्हाला असं वाटलं की ह्याला जर न्याय द्यायचा असेल तर ती गोष्ट आपण सांगायला पाहिजे.
बर
आणि आपण सांगायला पाहिजे तर दोन तीन जी मोठी त्याच्यातली डिपार्टमेंट्स असतात की ॲक्टर मीच होतो, कथा आणि डिरेक्टर हाच होता, मंजू आमची आहे, मंजू आमचा खूप मोठा आधार आहे, अख्खं प्रोडक्शन मंजूनी केलं आहे. संजय मेमाणे आमच्याबरोबर आहेत, he is one of the producers. Sanjay Memane मला वाटतं भारतातल्या काही दोन तीन टॉप सिनेमॅटोग्राफर्सपैकी एक आहेत. तर संजयनी Sanjay is also the D O P for the film.
आणि आम्ही मित्र आहोत सगळे खूप जुने, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की इस दोस्ती को रिश्तेदारी में बदल देते हैं <laughs> या म्हणून कंपनी सुरू केली आणि here we R.
वा वा,
आणि मला तेच म्हणजे त्या तुमच्या दोघांचं बॉन्डिंग इतकं घट्ट झालंय या सिनेमामुळं, ही खूप छान गोष्ट आहे ना. एक कलाकृती दोन मित्रांना आणखी जवळ आणते.
करेक्ट करेक्ट, शंभर टक्के. आणि मला असं वाटतं की काळ जो आत्ता सध्याचा जो काळ आहे तो चांगल्या कोलॅबरेशनचा काळ आहे. म्हणजे तुम्ही चांगल्या चांगल्या लोकांशी कोलॅब करून प्रोजेक्ट आणलीत तर ती वेगळ्या पद्धतीने लोक पण बघतात, ती ॲक्सेप्ट होण्याची शक्यता वाढते, कारण त्याला डबल पॉवर लागते. माझी माझी प्रोजेक्टला माझी एकट्याची पॉवर लागते, पण आता मी आणि स्वप्नील एकत्र करतोय तर माझी आणि स्वप्नीलची डबल पॉवर लागते. आमच्याबरोबर संजय मेमाणे तर ट्रिपल पॉवर झाली, मंजिरी आहे तर ती चौपट झाली, निलेश राठे आमच्याबरोबर आहे ती पाचपट झाली. सो तो ते प्रोजेक्ट तयार करण्याची ताकद पण पाचपट वाढते आणि ती पोचवण्याची म्हणजे तो पोचवण्याचा प्रवास पण पाचपट ताकदीने होतो.
एक एक नाव विसरला, आम्ही मीडिया म्हणूनही तुमच्या बरोबर आहोत, तेव्हा तुमची पॉवर आणखी वाढलेली आहे.
शंभर टक्के. नाही नाही, हे बघा काय आहे, लेखक जसा मी सर्वोच्च स्थानी मानतो तसं आता मीडियाला सर्वोच्च स्थानी मानलं पाहिजे, मानलंच पाहिजे, कारण तुम्ही लोक आम आम्ही काय करतो ते पोचवत असता आणि तुम्ही जर पोचवलंच नाहीत तर लोक बघतील कसं. त्यामुळे तुमचं महत्व त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणारच नाही.
नाही नाही, मी गमतीत म्हटलं, त्यामुळं
नाही नाही, गमतीत नाही, पण मी सिरियसली बोलतोय की मीडिया आहे म्हणून आज इंडस्ट्री जे काही यश बघते ते मीडियामुळे बघते, शंभर टक्के बघते. हे बघ, चांगली वाईट माणसं सगळीकडे असतात, त्यांच्याबद्दल आपण नको बोलूया, पण मीडिया चांगलं काम करतोच आहे. प्रत्येक प्रोजेक्ट कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम मीडिया करतोय आणि त्यामुळे त्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे या फील्डमध्ये.
खूप छान. मला वाटतं की आपण आज पहिल्या गाण्याच्या निमित्ताने भेटलोय, त्यामुळे आपण आणखी भेटत जाऊ पुढच्या काही दिवसांमध्ये. तर तुमच्या या सगळ्या प्रमोशनला मी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you.
आणि चिवताई चिवताई <laughs>
दार उघड. Thank you.